नमस्कार, Varsha Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाण्याची चटणी, झटपट होणारी आणि खूप चविष्ट अशी शेंगदाण्याची चटणी आणि खूप कमी साहित्यामध्ये होणारी चटणी ही. तर त्यासाठी कढईमध्ये दोन दोन पळी तेल टाकायचं आहे. या चटणीसाठी आपण कांद्याचा जास्त वापर करणार आहे. दो दोन ते अडीच कांदे मी बारीक चिरून घेतलेले तिथे. जिरं मोहरी फोडणीला एक अर्धा अर्धा चमचा जिरा आणि मोहरी टाकायची. कढीपत्त्याची सात आठ पानं टाकायची. मोहरी चांगली तडली तडतडली की कढीपत्त्याची पानं टाकायची. त्याच्यात हा कांदा घालायचा. आता कांदा आपल्याला याच्यात जास्त वापरायचा आहे, कारण कांद्यावरच ही चटणी आपल्याला करायची आहे. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. जेवढा कांदा घेत तीन कांदे घेतले तर त्याच्या निम्मे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. कांद्यामध्ये एक ते दीड चमचा मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा आपल्याला लवकर परतून होईल. तेलावर आपल्याला फक्त ही शेंगदाण्याची चटणी करायची आहे, त्याच्यामुळे ही चटणी आपण प्रवासात सुद्धा नेऊ शकतो, घरीसुद्धा ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला किंवा चपाती भाक चपाती आणि भाकरीबरोबर खायला सुद्धा खूप चवदार लागते ही चटणी. कांदा तांबूस होत आला आहे तर त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि ते पण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर, मसाले छान परतून झाले आता आपण याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाणे भाजून मी त्याचा बारीक कूट करून घेतला आहे, तो आता आपण याच्यामध्ये घालूया. ही चटणी अशी ओलसर राहिली पाहिजे, खूप कोरडी नाही करायची, मग ती खायला खूप पण खूप छान लागते. त्या कांद्यामध्ये जेवढा शेंगदाण्याचा कूट मावेल तेवढाच टाकायचा. कूट टाकल्यानंतर एक दोन मिनटंच फक्त गॅसवर ठेवायची आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि आपली शेंगदाण्याची चटणी ही कांदा आणि शेंगदाण्याची चटणी तयार. वरून थोडी कोथिंबीर घालायची त्याला.
तयार झाली आपली चटणी. मी आता गॅस बंद करते. तयार आहे आपली अशा प्रकारे झटपट होणारी कांदा आणि शेंगदाण्याची चटणी. तुम्ही अशा प्रकारे जरूर करून बघा. खूप लवकर होणारी recipe आहे आणि खायलासुद्धा खूप चविष्ट अशी लागते. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली चटणीची तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.